मंडळी, गणपतीला 100 वर्ष पूर्ण आली मांडून. आणि तुमचे कुटुंबाला बैऱ्या का बोलतात? नमस्कार मंडळी, मी मोहित Koli, तुमचा पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या Karanja Cha Koli यूट्यूब चॅनलवरती. मंडळी, आज मी आलोय माझ्या मावशीच्या घरी, म्हणजे प्रवीण मामाच्या घरी. आपल्यासोबत पूर्ण बैरे कुटुंब आहे. ते आज मस्त बघा Koli पारंपरिक सजून आलेले आहेत पूर्ण महिला महिला मंडळ आणि बापा यांची पूर्ण ठाट केला आहे त्यांनी एका टी शर्टचा. तर आज तुम्ही काय काय करणार आहोत ते आपल्याला सांग. आज काय काय करणार आहोत?
आज आम्ही आमचा गणपतीचा 100 वा सेलिब्रेशन करणार आहोत.
100 वर्ष पूर्ण आली तुमच्या गणपतीला सेलिब्रेशन करणार आहोत,
पूर्ण झाल्याबद्दल सेलिब्रेशन करणार आहोत आणि सर्व महिला मिळून नृत्य करणार आहोत.
म्हणजे आपलं Koli Paramparik dance करणार आहोत, गौरी गणपतीचा डान्स करणार आहोत.
गणपतीचा डान्स. हो.
चालेल, बोला गणपती बाप्पा. करायची सुरुवात. चला तर मंडळी, आलो आता मावशी यांच्या घरा. त्यांचं बघा गणपती, गणपती किती आण बघा, 1 2 3 4 5 गणपती आण. आणि यांच्या गणपतीला 100 वर्ष पूर्ण आली. हे बघा, सेलिब्रेटिंग 100 इयर्स, 100 वर्ष पूर्ण आली. चला, बाबाचा वाढदिवस आहे.
खावा पिवाची गणपती बाप्पा मंगल मूर्ती. आपला ढोलकी वादक विगू Koli मस्त कच्चे वाजवणार आहे.
अग पार्वती पार्वती कुठून आणलीस माती बनविलास गणपती. पार्वती पार्वती कुठून आणलीस माती गणपतीला फुलाचा मान, गणपतीला फुलाचा मान, हनुमंताला शेंदूर छान, हनुमंताला शेंदूर छान. गणपतीला दुर्वा छान, गणपतीला दुर्वा छान, हनुमंताला रुई फुलं छान, हनुमंताला रुई फुलं छान. पार्वती पार्वती कुठून आणलीस माती बनविला गणपती. गणपतीला मोदकाचा मान, मान.
गणपतीला मोदकाचा मान.
वाटते पूर्णाची हो डालमी वाटते पूर्णाची. डालमी वाटते पूर्णाची हो, डालमी वाटते पूर्णाची.
डालमी वाटते पूर्णाची, हो डालमी वाटते पूर्णाची.
पुरण घातले पूर्णाची हो डालमी वाटी ते पूर्णाची.
डालमी वाटी ते पूर्णाची हो, डालमी वाटी ते पूर्णाची.
अंबाबाई नेहमीच गाई, गडबड करू नको जाण्याची. देवाची कृपा आम्हावर, कोल्यांना पोचतय समिंदर.
देवाची कृपा आम्हावर, कोल्यांना पोचतय
आम्हाला कौर. देवाना दिलय आम्हाला कौर. अशी आमची शेती बरी, कोल्यांना पोचतय समिंदर. कोल्यांना पोचतय समिंदर. देवाची कृपा आम्हावर, कोल्यांना पोचतय समिंदर. देवाची कृपा आम्हावर, धोक्याचा दर्याची करताना चाकरी. धोक्याचा दर्याची करताना चाकरी. पाण्यावर कोल्यांना पोचतय समिंदर. डुलताना मचवा पाण्यावर, कोल्यांना पोचतय समिंदर. देवाची नात दर्याचा कोल्यांच्या जीवाशी जोडलं. नात दर्याचा कोल्यांच्या जीवाशी जोडलं. मोत्याचा त्याच्याने आम्हाला गावलं.
एका परंपरानुसार त्यांना 91 वर्ष आहेत आणि त्याच्या 15 वर्ष आधीपासून हा प्रोग्राम चालू आहे, म्हणजे गणपती मांडण्याचा प्रोग्राम चालू आहे.
बरोबर.
तर त्याच्यासाठी त्या अनुषंगाने आम्ही आज गणपतीचा सेलिब्रेशन मध्ये बर्थडे करण्याचा ठरवलेला आहे, 100वा बर्थडे करण्याचा ठरवलेला आहे. आणि त्यासाठी आम्ही खरंच म्हणजे काकाचे आभारी आहोत, कारण त्याने आम्हाला सांगितले की हा 100वा बर्थडे आहे,
हो.
त्याच्यामुळं आम्ही त्याचा बर्थडे, देवाचा बर्थडे करण्याचा ठरवलेला आहे. आणि त्याच्याबद्दल तुम्हाला एक 4 शब्द हे काका सांगतील.
हो.
बोल.
मी किसन लक्ष्मण नागवा उर्फ बैरा नागवा, राईट.
बाबा बाबा तुमचा वय काय?
89 वर्ष आहे मी आज.
89 वर्षाचा.
आज ठणठणीत आहे मी. आज कुटुंबाला मी प्रमुख आहे.
बरोबर. हो हो हो.
एवढी बहिरी कंपनी जमली, लहान थोर सगळे जमलेले आहे, सगळे माझ नातवंड पतवंड, एक आनंद आहे.
हो.
सगळ्या गोष्टी आम्हाला आनंद गणपती राहायचा. आम्ही 100वा गणपतीचा आनंद आहे.
थांब थांब.
एक आपल्या जेवणांतून गेलेला आहे प्रसंग.
अरे वा.
आज पुढे आहे की नाही सांगता नाही, पण आज मी 100वा गणपती बघितला.
बरोबर. हो.
बहिरे ग्रुप नाही, बहिरे कुटुंब का Bahire group? Bahire group, Bahire group पूर्ण ठाट केलाय बघा. तर आता आपल्यासोबत बाबा आहे. बाबा, नाव काय तुझा?
अनिल रामनाथ Koli.
अनिल रामनाथ Koli. तर काय सांगशील तुमच्या गणपतीबद्दल, कशी 100 वर्ष पूर्ण आली आणि 100 वर्षामध्ये तुम्हाला कसा अनुभव आला, काय सांगशील?
100 वर्ष म्हणजे माझ्या आईला 91 वर्ष याच घरातले.
बरोबर.
त्यांशी मामाने माझे 100 वर्ष घोषित केला. पहिल्याची म्हणजे मी माझी माहितीप्रमाणे साहेब बाहेर फिशिंगला जावं लागलो तेव्हा माहिती पासून ते 17 वर्ष म्हणजे असेल माझ्या आईला.
हां हां बरोबर. आणि तुमचे कुटुंबाला बहिऱ्या का बोलतात?
आमचे काय का ऐकायलाच नाही ना, कमी ऐकायलाच नाही.
ऐसा आहे काय?
हो, म्हणून
<laughs> म्हणून बहिऱ्या कुटुंब काय, ऐसा आहे काय? मग त्या वर्षी नाव पडला बहिऱ्या कुटुंब, ऐसा आहे काय? तेच मी कदांशी करतय, बैरा का नाव पडला?
ते त्याच ना
म्हणजे तुमच्या डोकऱ्यांचा कोणचा नाव होता काय, का नावाशी पडला?
नाही नाही आमच्या आजूला ऐकायलाच येईनच ना, ऐसाच ऐकला तरी ऐसाच.
ऐसाच म्हणजे बैऱ्यासारखा.
तो पण त्यात पाहिलं
आमचे आजोबा होते ना, त्यांचं नाव बैऱ्या नावाने त्यांना ओळखत.
हा हा. बैऱ्या नावाने म्हणजे गावानं ओळखीत टोपण नाव.
टोपण नाव, टोपण नावाने ओळखत त्यांना, बैऱ्या आजोबांना, माझ्या आजोबांना.
हा हा हा. आजोबांना, बरोबर.
त्याच्यावरून आमचे बाबांना वगैरे सर्वांना त्यांची ओळख बैरे म्हणून झाली.
बैरे कुटुंब म्हणून ओळख झाली तुम्हाला.
आता हे सर्व त्यांची नातू नातवंड सर्व जे काय आहेत आता ते त्याच्यामुळे सर्व आम्ही या ग्रुपला बहिरे म्हणून, बहिरे ग्रुप.
बरोबर बरोबर. आणि आयसाच दरवर्षी तुम्ही एकत्र येताव गणपतीला आणि आयसा साजरा करताव नाही?
10 दिवस 10 शिवर मजेशीर घालवतो.
10 दिवस नाही?
आमचा आविर्भाव खास आरतीमध्ये प्रसिद्ध आहे.
आरती किती असते तुमची?
आरती सव्वा तास तरी सेवा
1.25 तास असते. आरतीचा काय वैशिष्ट्य काय, म्हणजे 1 तास का असते?
मी सांगतोय, ऍक्च्युली आमचे अनिल दादा आहेत,
एक तास म्हणजे
हा
हे आरतीमध्ये एवढे निपुण आहेत की त्यांनी जेव्हा ते बाहेर वापरायला होते, म्हणजे बोटीमध्ये जायचे, तेव्हा ते स्टेअरिंगवर राहताना सुद्धा त्यांना गणपतीची एवढी आवड होती की ते गणपतीच्या आरत्या बोलत होते.
हा
नुसते आरत्या आरत्या नुसत्या आरत्या, त्यांच्या डोक्यामध्येच गणपती भरलेला होता.
बरोबर
आज किती वर्षापासून आज ते आरती करतात, मला वाटते 30 वर्षापासून आज आरती करतात. आणि खरंच या आरतीमुळे आज आम्हाला असा अनुभव झाला आहे की खरंच आमच्या देवामध्ये आज एवढा हे झालेला आहे की ते जे आरती बोलतात त्या आरतीमध्ये देव असा वाटते की आम्हाला मूर्तीमध्ये येते. आणि ही शाश्वत देव आहे आमचा.
बरोबर.
दरवर्षी आम्हाला कुठला ना कुठला त्याचा अनुभव येतोय. आम्ही जेव्हा आमच्या परंपरा जेव्हा आम्हाला समजत आल्या तेव्हा आम्ही जेव्हा इथं विचारलं त्यांना की किती वर्षापासून हे गणपती मांडले जातात, तेव्हा त्यांनी सांगितले की आम्हाला आज 100 वर्ष या गणपतीला झालेले आहेत, 100 वर्ष झाले.
बरोबर. गणपती मांडला जातो.
आपण आम्हाला जेव्हा समज लागला तेव्हापासून आम्हाला वाटले की हा शाश्वत देवस्थान आहे.
बरोबर.
जेव्हा आम्ही कुठल्या मागण्या मागतो तेव्हा हे आमच्या देव आम्हाला पूर्ण करतोय.
पूर्ण करते,
म्हणून आम्ही या देवाचा एवढा आभारी आहोत की आम्हाला जे काही मागतो ते आम्हाला देव देतोय.
देते. बरोबर
म्हणून आम्ही स्वतः समजतोय का हा देव आमचा जागृत देवस्थान आहे.
बरोबर.
आणि त्याच्यासाठी आज आम्ही आणि त्या माणसाचा मोठा वाटा जर असेल तर हा अनिल दादा आहे आमचा.
अनिल बाबा, बरोबर.
कारण त्यांनी या देवाला ऍक्च्युली जागृत करण्यासाठी त्यांनी एवढ्या आरत्या बोलल्या, 20 आरत्या त्या माणसाला न चुकता पाठ आहेत, न हा 20 आरत्या पाठ आहेत आणि त्या सर्व तो आरत्या बोलून दाखवतोय, न पुस्तक घेता ना कुठल्याही याचा सहायता घेऊन तो बोलून दाखवतोय.
20 आरत्या.
आणि खरंच आम्ही त्याच्यामध्ये एन्जॉय करतोय आणि आम्हाला खरंच वाटते का माहोल तयार करतोय तो.
म्हणजे आरतीला पण एक माहोल असतंय. बरोबर.
आणि एवढा खरंच आनंद होतोय आम्हाला की आम्हाला एकदम मंत्रमुग्ध झाल्यासारखे वाटतंय.
लिले लिले पाण्यान मावरा है कवरा, ए सुलोचना बाय श्रीकांतचा मावर प्रेम आहे कवरा.
मस्त मस्त मस्त.
प्रत्येक कुटुंबाचा एक आत्मविश्वास का आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला हिंदीमध्ये शेअर सांगतोय. खुदी को कर बुलंद इतना कि हर तरह से पहले खुदी को बुंद खुद पूछे, बता तेरी राज क्या है.
हा वा.
मराठी अनुवाद सांगतो, मराठी अनुवाद सांगतो.
थोपा थोपा थोपा.
हा सांग सांग. हे वेट वेट वेट, सांग सांग.
तुमचा आत्मविश्वास इतका प्रकट आहे की ब्रह्मदेवाने तुमच्या भवितव्याचे प्रत्येक अक्षर तुमच्या कोरिया मनापाने कोरलंच पाहिजे.
बरोबर.
अजून हाय, अजून हाय.
मंडळी, गणपतीला 100 वर्ष पूर्ण आली मांडून. सेलिब्रेटिंग 100 इयर्स बघा लिहिलेला आहे. आणि आता बघा केक आणलेला आहे, सेलिब्रेटिंग 100 इयर्स. आणि मोदक आणलेला आहे, गणपती बाप्पाचा फेवरेट मोदक. आता मस्तपैकी केक कापायचा आहे आणि मस्त गणपती बाप्पाचा बर्थडे, 100वा बर्थडे सेलिब्रेट करायचा आहे. बघा किती किती लोक जमले बघा पूर्ण.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
ओम गणाद गणपती होमय कवी कवीनाम वस्त्रं ज्येष्ठराज ब्रह्मणास भीतसीद साधनम. ओम यज्ञेन यज्ञमयजन्त वासाने धर्माणि प्रतिमासन्न तेनाक महिमान सचतंत पूर्वे साध्या संति देवाः. ओम राजाधिराजाय प्रसंवयं वैश्रवणाय कुर्महे समे कामान काम कामाय मयौ कामेश्वर श्रवणो ददातु कुबेराय श्रवणाय महाराजाय नमो नमः. ओम स्वस्ति साम्राज्यं जम स्वराजं वैराजं पारमेष्टम राज महाराजमाधिपत्यम समंत पर्यायी सर्वभौम्य सर्वायुष्य आंताता पराधार्थ पृथव्य समेत पंचाया एक राळती तदश्लोक भिगितु परिविस्तार वसन ग्रहे आविश्व विश्वेश्वर देवा सदैति. एकदंताय विघ्नः वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात्. शांताकारणं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वां धारणं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगनं लक्ष्मीकांचनं कमलनयनं योगबीजदाननं वंदे विष्णु वंदे विष्णु भयभवहरं सर्वलोकं नाथनं सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थे साधके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्ते. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. गणपती बाप्पा, गणपती बाप्पा, गणपती बाप्पा.
मंगलमूर्ती उंदीर मामा की.
चला आता मस्तपैकी केक कापलाय, गणपती बाप्पाचा बर्थडे केलाय 100वा. चला या प्रसाद खावाला, शेव खावाला. मोदक बघा कसला, चॉकलेट आणि मेदा कसला आहे, ओरिओ, चॉकलेट आणि ओरिओ. गणपती बाप्पाचा आणि आपला फेवरेट. मंडळी या केक खावाला आणि मलाई दिलेला आहे मटक्यामध्ये. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. तर मंडळी आताच 100वा बर्थडे झाला गणपतीचा. मावशी मामा, मावशी आणि मामा आहे, तर कसा वाटतंय तुम्हाला? तुमचा आवरा घर भरलाय आणि आज 100वा तुमच्या गणपतीचा बर्थडे आला, कसा वाटतंय?
आनंदच आनंद झालेला आहे, आनंद झालेला हा, चांगला वाटतं.
कसं वाटतंय 100वा बर्थडे बघायला भेटला बाप्पाचा?
हो, 100 आमच्या पिढीने बघायला मिळालं आम्हाला, एकदम आम्हाला आनंद वाटलेला आहे.
गणपती बाप्पा. बघा सगळ्या पोरांची ठाट केलाय मस्तपैकी. आणि तुम्हाला आज 100वा बर्थडे बघायला मिळाला, कसा वाटतंय तुम्हाला? मस्त. बोला गणपती बाप्पा मंगल मूर्ती उंदीर मामा की, याचे खावा पिवाची.
जर तुम्हाला व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा,
ला.